अवचितवाडी.
झालं का जेवण सदा भाऊ?
अरे आमचं वतनदार घराणे आहे. आम्ही सकाळी नाश्ता करीतो, त्याला इंग्लिशमध्ये ना ब्रेकफास्ट म्हणतात. तुला नाही समजायचं. अरे असं बायको आहे ना अशी बसली का पुढं एकदम कधी भात शेवायचा, कधी बदामाचा शिरा, कधी म्हशीचा चीक, असं सगळं मुठभर बदाम, कधी काजू, असं सकाळच्या याच्यात असतं.
हा
कुठं खाता बदाम बुळकंडे लागन मुठभर बदाम.
आता सदा भाऊचा नाश्ता म्हणजे आपल्यासारखं जेवण म्हणून विचारलं, जेवण झालं का?
अ, जेवण दुपारी असतं.
काय नाश्ता करून आले काय?
हा
बदामाचा नाश्ता करून आले?
बदामाचा शिरा, बदामाचा नाश्ता असतो का तुम्हाला ना? नुसते deputy झाले कशा बरोबर काय खावा ना.
नाही ना, आम्हाला काय माहिती, आम्हाला शेळ्या भाकरे बोल, आम्ही चहा
नाही नाही
बिस्किट खायची सवय त्यांना,
चोरून खाणार आहे. हा
हा
चहा बिस्किट खायची सवय त्यांना.
हा हा आलोच नाही भाऊ मी सकाळ सकाळ आता ज्वारीची भाकरी मस्त मी तिची भाजी खाऊन आलोय.
आले असते दोन बिस्किट बुडून. हा
आणि हे आलं तर मागून डिग्या बसला होता खात, दोन तिचे डिगेचे बिस्किटचे पुढे संपलेले. मला माहित नव्हतं एवढा गोड खाणारा लेकरू आहे म्हणून. तू दोन पुढे बसिले आणि हिला म्हणलं कालच भर चहा द्या, हिनं परत चहा केला.
दोन पुढे
काय करता आता?
आईला बिस्किटाचं काळे होय रे. लय वर्षापूर्वी त्या मालिका बघायचो टी व्हीला. आपल्या गावात एक टी व्ही होती, ती पाराजी राहायची चालू करून द्यायला. आम्ही लहान लहान राहायचे, मग न्यायचे टाइमपास त्या मालिका चालायच्या, आलिफ लायला, चंद्रकांता.
चंद्रकांता
हा
मग त्या मालिका बघत बघत दोन दोन पुढे हाणायचो आम्ही.
ए ए श्याम्या, खरं त्या टायमाला आहे ना गावात ग्रामपंचायतमध्ये एकच टीव्ही राहायची, तो अँटीना राहायचा वर बरं का, सात सकाळी सात वाजल्यापासून.
सकाळी सात वाजल्यापासून रंगोली.
आणि हा रंगोली तुला सांगतो चित्रहार, आणि दुपारच्या पारी काही ना काही पिक्चर बिक्चर राहायचे.
मग
आम्ही त्या आलिफ लायला चंद्रकांत जर बघायला लागलो ना, दोन दोन तीन तीन बिस्किटचे पुढे सदा भाऊ म्हणले कधी संपत्तीत कळत नव्हते.
होय
मग कधी कधी फोटांनी शेंगदाणे टाकायचो, पण तेव्हा आता ते बिस्किट त्या
आ
दिवस
टायमाला मजा होती.
आता तोंडातली तोंडात फिरते. आता एखादा पुढं लय झालं, ह्यो दोन पुढे खाल्ली नी
अहो नाद नका करू साधा भाऊ, अजून बी आपला श्याम आहे.
काय
हा मी आत्ता बी दहा पुढे खाऊ शकतो डायरेक्ट.
काय
हा
बली रे काय दहा पुढे खायला
काही नका बोलू.
काही मारी तो हात भरला कुठं हात धपली.
सोपं काय, दो, दोन पुढे खाले तर थोड्या वेळाने उलट्या करशील.
हा
कोण मी?
हा
हो साधा भाऊ आणि deputy तुम्हाला सांगतो, तुमची हिंमत आहे का मला खायला लावायची? आहे का तुमची हिंमत?
किती पुढे खाशील म्हणला?
दहा.
येड लागले काय तुला?
काय याड लागलेला माणूस असं बोलत असतोय काय?
दहा पार्लेचे.
तू तर याड लागल्यावानीच बोलतोय.
याड मारल्या
आणि जर नाही खाल्ले तो
दहा पुढे
हा आणि खाल्ले तर नाही नाही खाल्ले तर
मग नाही खाल्ले मग
कस काय खाशील?
हा काय देशील तू आम्हाला? तो खाल्ले तर काय देशील आम्हाला?
लावा ना पैसे, लावा ना.
मी खाल्ले तर मी
हा
हा बरं बरं चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
द्यायचं.
तो जर दहा पुढे जर बाजरा खाल्ले ना तर मग आमच्याकडून पाच हजार रुपये झाले.
हा कोण?
तिघा तिघा
अहो हरतान तुम्ही तिघे बी या deputy सदा भाऊ तुम्हाला
पण जर तो खाल्ले नाही तर तो पाच हजार रुपये आम्हाला तिघाला द्यायचे.
अरे खाऊन तर हा
दिले दिले आणा
हा
दिले
पुढे.
लगेच आणतो दुकान तू पुढे माया.
हा
आण आण चल आण.
द्या शंभर रुपये द्या.
शंभर रुपये.
याचा याचं गिरायक लगेच धंदा येतो, पैन बी लावितो, जाण देतो आम्ही.
अरे पैसे देतो ना, ही तर भामट आहे. पैन लावायला तर पुढे पुढे घेऊन ये.
तुमचे नाव टाकीतो परत
हा जा
हो deputy.
दहा दहा रुपये शंभर रुपयाचे पुढे नाही नाव टाकीतो याच्यावर टाकीतो.
दहा पुढे आण, दहा बरोबर मोजून.
आणि तू तसेच खायचे कोरडे, पाणी नाही अजिबात घेणार.
कोणी? अरे कोरडे खातो deputy मी, कोरडे. आपण एकदा मशीन चालू केल्या खप्पा खप खप्पा खप टाकी तुम्ही.
भाऊ आताच दोन पुढे खाऊन आला, कशाला पैन लावी तो पाच हजार रुपये जाते ना तोय.
कोणाचे? माझे?
हा
तुमचे खिसे मोकळे होते म्हणून तळतळ वाटत आहे तुम्हाला.
आम्हाला लोक सांगू तू तुला वाटत पाच हजार रुपये दहा पुढे खाणं सोपं आहे.
कोण
ही देईन का पैन पण, नाही तर पुड्याचा खर्च आपल्याच बोकडी पडेल.
आला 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 आणले का त्यांनी? हा हा एक
एक दोन
लाईनीत मान, लाईनीत मान.
हम्म हा हा हा
तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. deputy तुमच्या नावा मांडले का दोघांच्या नाव पाच पाच मांडू?
ए देता भाऊ पोस्टकार्ड भाऊ.
मुस्ताड फोडीन तो, हे बी झाले त्याच्या साडेतीन पुढे पैन लावायला.
हा तीस तीस रुपये तीस रुपये झाले.
तू लावशील शंभर पुढे घेऊन तू दुकानाचा गल्ला वाढवशील
हे बघा
हो मा काही संबंध नाही बरं का भाऊ.
बावळाट.
हा
झाल्या मधून उठून जायचं नाही, इथंच खायचं, पाणी प्यायचं नाही, पैन लागली आपली.
कोण? अ, हारतो का काय?
हा असं बरं का.
हा
हो पण हे जिंकलं झालं आणि हारलो काय मग?
हा
ह्यो हारला त्याच्या पाच हजार रुपये घ्यायचे आणि संध्याकाळी
हारले होते ना.
देईन ना मी मग.
पार्टी पाच हजार तिघांना बी आपल्याला.
होय
ह्यो नाही पार्टीला. कर चालू, चल.
पार्टी फिक्स मग.
हा कर चालू.
अयो अयो
कोणाला बोली तो भुताडे काय माग?
हे,
हा
खैस खैस दिसतोय.
पूजा करून खावा लागते सकाळी.
हा
बिस्किटांनी बसले मग तिकडे.
आई शपथ बघ फोडायची स्टाईल बी आईला.
अयो स्टाईलच वेगळी.
पाच पाच सहा सहा संघच खातो deputy मी.
आईला तू तर देशीचं झाकण फोडल्यावर येतो आईला.
बाया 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 ए खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, त्याची ताकद नाही दहा पुढे खायची, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
अय निम्मे खाली नको सांडू, नाही सर तीन पुढे खालीच.
अरे बाका Surekha काय हो माणसाला दोन पुढे जायनात.
काय हे?
हम्म भाऊ नाट नका लावू. जायला जर पीस आला ना तर क्रीमचे पुढे ना आठ आठ खातो deputy. लावायचे का पण अजून पाच पाच हजाराची
नको नको,
नाही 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 काही नको आम्हाला
सांगा पुढे.
नाही नाही नाही, हीच भरपूर झाली.
याच्यावरच कळालं तुझ्या पोटात खैस घुसला का काय का काय कळत नाही.
हा
सदा भाऊ ढाब्यावर गेला ना दीड किलो चिकन आणि डझन भर रोट्याचा असा आणि तो यो
हे तुला माहिती आहे, यांना
हा
हा
काय माहिती?
कुठं घालतोय कुठं याचा पोट कापाटाला दिसतंय काय? हा वाळवा ठिकाण आहे.
अहो ही वाळवट आहे. हा
बाया बाया कशाच्या पैसे?
पैसे का पैसे पाच हजार मग.
हा हा पाच हजार पाच हजार हा तेवढे खाऊन घे ना.
हा पैन लागली होती ना. हा, हा.
शंभर रुपयाचा मुर्दा पाडलाय बिस्किटाचा आणि वर पाच हजार मागवतोय.
हम्म
मंडळीचा फोन आला. हॅलो
तुमच्या ना खाली पडू नका दिवसाला भाऊ, पैसे द्या.
मोजा मोजा सदा भाऊ मोजा मोजा ना.
हा आयडिया काढून दिली बोऱ्या तो आहे.
बोरा कुठं गेला गाड्या?
बोऱ्यान deputy आहेत ना, दोघं गेले पैन माय बोकंडी टाकून.
हा बरं झालं गेलं तुमच्या बोकन टाकून द्या मग.
कसली
कसलं म्हणजे मी वतनदार घराणा आहे तुमचा, मला सांगू
अय पैन तिघांनी टाकली होती, तिघांचं बघ माझे सतराशे रुपये घे मा ऐकून, बाकी त्यांचं काय मी हमीपत्र घेतलं होतं काय?
ते नाही सांगायचं मला. मी मग मा टकोर फिरू नका ज्याला तुम्ही पैसे द्या सगळे.
चप्पल खाली आहे, भरलेली नाही. नीट बोल तू, मायापुरतं बोल.
हम्म. नीट बोल.
त्यांचं काय मी उक्त घेत पैन म्या टाकली का एकट्याने? तिघांनी टाकली ना, मारते का
ठीक आहे टाकू नाही तर काय हो, मी पैसे घेणार आहे तुमच्याकडून, सोडणारच नाही मला.
ते बघतोय पैसे तो
बाकी काय माहित नाही. साधा भाऊ माय प- प- हे द्या साधा भाऊ द्या बर का.
मी का ती एकट्याने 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 पैन नव्हती टाकली.
मग तुम्ही पैन कशाला लावली? माय पैन कस काय लावली तुम्ही?
ती ग पैंजीला होती, मी एकटा नव्हतो.
पण मला बाकी माहित नाही. माय माय पै- पैसे मी तंगडी सोडणार नाही तुमची.
माझ जाल्या तुम्हाला कसं तुम्हाला आयो आयो
पैसे द्या मग. लय वर नाकाने तुम्ही पैन लाविता राव.
सतराशे रुपये माझ्याकडून घ्यायचे, तुला जादा देतोय तीस रुपये मी.
ते बाकी मला काहीच माहित नाही. मी तुम्हाला सारखं उचलून नेणार.
ये पाय आयो आयो जाल्या पडन मी. अरे जाल्या माझा हाड मोडलं ना, जुळत नाही.
मोडू द्या.
अय, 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 अरे काय करतोय?
जाल्या हा इथं जाल्या आलं ना,
काय झाल्या पैन लावताना लय वर नाकाला लावली. द्या ना मग वतनदार घरा नाही तर.
याची आयडिया आहे पैंजीची पहिली
कोणाची?
अहो मी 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 फक्त म्हणलं पैसे, मी पैसे थोडीच म्हणलो होतो.
पहिली. अय तू म्हणला पैन लावा ना असा हात करून बोऱ्या, तू त्याला काळ आहे रे डांबरे हात.
अरे डोकं नका फिरू, तुम्हाला दोघांना कवळी घालीन.
हो माझे सतराशे आहे ना मी तुला देणार, याचे आहे ना याचे सतराशे बघ, नाही तर बरणे उचलून कोणी घालून.
मा काय संबंध मला जालू, मी फक्त पैसे म्हणले, मी पैसे तर बोललो का?
बोलला बोलला
अय
पैसेच नाही बोललो deputy.
गोऱ्या बोलला.
deputy बोलले, deputy पैशाचं.
अय पैशाचा तो म्हणला, तो म्हणला हा हा लालो तो या दुकानातले पुढे जाणार होते ना, तुला भामट्या आहे गाजऱ्या ढोपऱ्या काळ्या.
हा काय तोंडाचे दे माय पैसे. तू पैसे देणार नाही?
अय, यार येडे नको रे, जाले येडे. अरे deputy आपण भरण्या नको घेऊ. अरे ऐक, अय, अय, अरे झाकण लाव ना, सांड ना ते. एवढा झाला काय तू बाटल्या खुशाल घेऊन आला भरण्या दुकानला, मग दुकान उघडत. ओ deputy,
कोणाचं दुकान? मग प- प- पैन काय लावली लाल गाजरी?
deputy बाहेर या लवकर तुम्ही deputy.
काय रे
याचे पैसे देऊन टाका ना तुम्ही, निघून आले खुशाल पैन जिंकला ते होतं.
मग काय एकट्याने लावली होती का मी?
मग पैसे कोण लावली होती?
तिघांनी पैन लावलेली आहे.
मा काय संबंध deputy, मी फक्त म्हणलं पैजेवारी खायला लावा त्याला. मी फक्त दहा फुटाचा मालक होतो तुमच्या नावावर टिपले.
ए विषय कोणी काढलाय पैजेचा? तो काढला आणि बिस्किटचे पुढे आणायला कोण गेला पळायला लगेच? तू गेला.
मग मीच गेलो ना आणायला, मग दुकान होते, मी टिपलं तुमच्या नावावरती.
अ, बाकी मग मला नका सांगू deputy.
हा दुकानाचे प-
ए जायला मला सांग.
मी ना तुझी साखरीचं पोत नेन आणि तुमचं आऊत उचलून नेईन.
काय झाल्या कोणाचं?
हा इकून टाकीन, आऊत उचलून नेईन रानातलं.
ये
हा पैसे द्या.
आणि चांगली पेढ आहे राव माया माग तुम्ही आठ गेला
तुम्ही देऊन टाका पाच हजार रुपये त्याला पहिले बरं.
हा
झाल्या बघ पैन कोणी लावली? बिस्किटचे पुढे कोणी आणले? मग पैसे कोणाकडून घ्यायला पाहिजे तो?
यांनी आणले.
ओ मा काय संबंध आहे, मी
कोण आहे कोण?
मग हे बघ मी फक्त हाला हा म्हणलं बा, हे म्हणले पैन लावायची, म्हणलं लावा.
फक्त आणून दिले तुम्हाला खायसाठी पुढे, तुमच्या नावावर टिपले.
मला वाटलं तू काय आता खातोय सदा होता.
सदा भाऊ होते,
मग दोघांनी तुम्ही दे ना पैसे, माझ्याकडे काय आले?
माझा काही संबंध आहे? मी तुम्हाला म्हणलं बरं का, पैसे तुम्ही लावलेले,
हा तुम्ही पैसे द्या मला deputy, पैसे द्या बरं का, नाही तर मग
बरं एक काम कर, चला बरं सध्याकडे सदाकडे
तुम्ही दोघं अडीच अडीच हजार रुपये द्या त्याला.
हा चला,
चला, सदाकडे चला, चल ना बघू ना, चल ना चल.
नाही तर मग आवतन पापरीन फेबरीन.
ज्याला अडीच अडीच हजार रुपये घ्यायचे यांच्याकडून.
हा बोला
हा
हा सदा भाऊ, ओ सदा भाऊ बाहेर या, या सदा भाऊ घर लावून बसले खुशाल.
सदा भाऊ, सदा भाऊ.
बघ
कान फोडून का घर लावून इकडून तुला दरवाजा उघडा दिसत नाही का?
ए बाबा तुम्ही का पैन लावले राहून घुसले माणसं आमच्या मागं लावले तर यांनी लावली पण आता आपण होतो ना सगळे.
कोणी पैन लावली?
अ पैज मी नाही लावली, मी फक्त म्हणलं तो खाणार आहे तर पैज लावा ना असं म्हणलं मी.
तो मुस्कट फुरीत पहिला तो तो अय बोऱ्या वरून गोरान आतून ये ना डांबरे यो यो खोड काढायला असतो.
मी पैशाचं काही बोललो नाही आम्ही सदा भाऊ.
याला बरोबर माहित असते हे बकासूर खाते म्हणून यांनी बरोबर आपल्याला उतून दिला आणि हे लांब राहते.
अ
पण पै पैनीचे पैसे ना तिघांनी द्यायचे.
अ मचमच शिक्रापूर, चला पैसे देऊन टाका, ज्याला पैसे सोडित
काय संबंध आहे?
ते पैसे देतो ना, पैसे देतो ना जरा तो बरं
नसतो.
ए देतो ना, नको ना आलडो करू.
देतो का मला उचलू उचलू घेतो.
आणि नाही दिले ज्याला नाही दिले तर काय करशील तू?
ए काय नवर देवे का मी?
नाही दिले तर काय करीन,
काय करशील? हा काय करशील?
हा काय करशील?
काय करीन?
अरे काय माझ्या दुकानच्या बाहेर नाही आणले उचलून तिने आता.
लोकांच्या बरण्या सोड श्याम्या, यांच्या दोघांच्या अंडर पॅन्टी सुद्धा पळीन जाल्याच्या नादी लागले तर.
हो यो
हा
अयो, मला नवी घ्यायची, तुला अंडर पॅन्ट ना घेऊन जा, पैसे घेऊन
ए चला,
कोणाचे
टाक, निघ बाहेर, पैसे नाही तुला अंडर पॅन्ट घेऊन जा माहिती.
ए देऊन टाका दोघं. ए दो दोघं जण पैसे देऊन टाका, दोघं जण देऊन टाका. पैसे लावले तुम्ही देऊन टाका.
कोणाचे?
deputy साडे सोळाशे साडे सोळाशे द्यायची सगळ्यांनी.
हा
तुम्ही अडीच अडीच हजार द्या राव, माही काय परिस्थिती आहे का?
आईला कुठून मला बुद्धी आली आणि चला काढा पैसे.
अय, तू तू दुकान घाण ठेव.
ते काय असू, मला माय पैसे द्या माय.
ए पैसे दे, नाही तर मग जाल्यात हे बारणे देऊ नको अजून घेऊन ये
हा
अ नाही
ते पैसे. चल.
द्या.
ही पिढा आहे ना चोरी चोट्ट ही माई सायकल ही ती ऐतिहासिक
आणि
चोटतय का?
हे नेलेली आहे पहिली.
ए, चोटते नाही, कामाचे पैसे मागू राहिले मी. कामाचे पैसे कधी सोडित नाही भाऊ, घामाचे आहेत ते.
त्या आईला तुला असं तुला लय मोठा घाम आला रे खाऊन.
माझ्याकडे हजारोच आहेत भाऊ deputy, माझी परिस्थिती नाही एवढी, मी किराणा दुकानदार राव.
ए याच्या बरणे देऊ नको, हे सतराशे आमचे घ्या.
तुम्ही द्या दोन दोन.
हजार रुपये ह्या बघ माही सतराशे.
बाकी मला माहित नाही भाऊ, माझ्या गठ्ठम पाच हजाराचा माझ्या ताब्यात पडला पाहिजे.
हे झाले माहित
हा मर देत नाही तुला, जा तुला ना.
कुणाला? मी तुम्हाला सकाळी बाथरूम मध्ये फिरून नाही देणार मग.
ए भाऊ, अरे दादा दारातून हटणार नाही, पिऊन आला ना धिंगाणा करीन आपण.
हा
याला काय चव नाही, आपण गावातले प्रतिष्ठित माणसं आहे. तू वतनदार घरा नाही.
पण हे हे होता ना याच्या आईला नाद
मी
हा देऊन टाक.
काढायला
देतो ना मी आता हजार आहे, मै
किती ते?
हे हजार बिजार नाही.
हे मै हजार आहे.
ए ते बरणे
पाचशे
दोन दोन द्या तुम्ही,
देऊ नको रे.
दे, पाचशे दे.
नाही ना दोन दोन द्या तुम्ही.
तू घ्यायची की तुला
किती ते?
गट्टन करून द्या मला.
अरे धर ना आता, धर ना.
गठ्ठन बिठ्ठन नाही. ए, आमच्या पुरीत लग्न आहे का तो पैसे गठ्ठन करून दे, गठ्ठन करून दे.
ए तू पाचशे रुपये दे मला, तुझ्या भरण्यामुळे देतोय आता. माया होत माया याच्यात खात्यावर फेडून घेते माया खात्यातले.
बर
अ
ए, आणि बरण्या देऊ नको
हा आले सगळ्याचे. हा
बरं झालं, अशा पैनी लावीचा मला कामधंदा लागत नाही.
तुला आहे ना शेण खायची पैसे लावणार आहे, पाठीभर शेण खाशील का?
आराम.
deputy बार नाही घेऊन गेल तो माया.
हा तू तू पैसे नाही दिलेले, बरण्या देऊ नको
ए देऊ नको, देऊ नको भरण्या.
झाल्या.